नमस्कार, आपण पाहताय Sangli News. कंत्राटी कामगाराचा भीम पराक्रम, भर पावसात डांबावर चढून वायर जोडली. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील करगणीमधील रहिवासी कंत्राटी वायरमन नवनाथ कुंभार यांनी भर पावसात डांबावर चढून लाईटची मुख्य वायर जोडली. वायरमन नवनाथ कुंभार यांनी आपल्या कामाबद्दल दाखवलेल्या निष्ठेमुळे संपूर्ण राज्यात आदर्श निर्माण झाला आहे. गेल्या 10 वर्षापासून कंत्राटी पद्धतीवर वायरमन म्हणून नवनाथ कुंभार हे काम करत आहेत. वायरमन कुंभार यांच्याकडे काळेवाडी व करगणी भागातील लाईटची जबाबदारी त्यांच्याकडे आहे. सबंध जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे. करगणी भागामध्ये काही ठिकाणी जोराचा पाऊस व वाऱ्याने विजेच्या खांबावरील मुख्य वायर तुटली होती. आपल्या भागातील वायर तुटलेली आहे हे समजताच वायरमन नवनाथ कुंभार यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. उपलब्ध असणाऱ्या साधनांवर भर पावसात डांबावर चढून तुटलेली वायर जोडून गावामध्ये वीज पुरवठा सुरू ठेवला. संपूर्ण राज्यात ग्रामीण भागामध्ये इतक्या लवकर काम करणारा वायरमन क्वचितच आहेत, परंतु आपल्या भागातील वायरमन नवनाथ कुंभार यांनी केलेल्या जोडणीमुळे त्या भागातील अंधार दूर झाला आणि समस्या दूर होण्यास मदत झाली. संपूर्ण राज्यात महावितरणबाबत आधीच नाराजी असताना असे होतकरू कंत्राटी कामगार जे आपल्या निष्ठेने आणि जबाबदारीने काम करतात त्यांना त्यांच्या कामाची योग्य ती पोचपावती देऊन पाठबळ द्यावे. त्याचप्रमाणे नवनाथ कुंभार यांनी केलेल्या कामाबद्दल विट्याचे माजी नगराध्यक्ष व राष्ट्रवादीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनीही नवनाथ कुंभार यांना थेट कॉल करून त्यांचे कौतुक केले आणि त्यांना काम करताना काळजीपूर्वक काम करण्याचा सल्लाही दिला. त्यावेळी नवनाथ कुंभार व ग्रामीण जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांचा झालेला संवाद.
नमस्कार, वैभव दादा बोलतो.
नमस्कार नमस्कार, बोला.
नमस्कार. नाही, तुमचा तो व्हिडिओ बघितला मी.
हा हा.
अभिमान वाटला. म्हटलं चांगले, कारण कसं आहे, जीव धोक्यात घालून तुम्ही करताय शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी, आमच्यासारख्याचं कर्तव्य आहे. त्याबद्दल तुमचं धन्यवाद आणि आभार व्यक्त करणं. हा.
Okay okay, thank you.
आहे, फक्त काळजी घेत जावा. कसं आहे, ते थोडं रिस्क पण असतंय, पण जे काय प्रोटेक्टिव्ह गोष्टी असतात त्या बरोबर घ्यायच्या आणि मग करत जावा, एवढंच म्हणणं आहे आमचं. हा.
ओके.
कराल तुम्ही, सेवा करतायच, पण आपला जीव धोक्यात घालून करत असताना जेवढं होऊन प्रोटेक्शन करता येईल तेवढं करत जावा.
Okay okay, thank you.
चालेल चालेल चालतंय, अभिनंदन.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.